तर हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये.
आणि आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर ॲक्च्युली हा जो व्हिडिओ आहे आजचा तो आहे काल रात्रीचा, आम्ही आजच्या ब्लॉगमध्ये ॲड करतोय.
हो,
तर आमची इथं आहे मळगंगा देवीची यात्रा, तर आम्ही तिकडे निघालेलो आहोत.
खरं तर ही यात्रा खरंच मोठी यात्रा जी भरते ती निघोजमध्ये भरते, कारण की सगळ्यांनाच माहिती आहे की निघोजमध्ये रांजण खळगे खूप प्राण्याच्या प्रभावाने खूप छान असे तयार झालेले आहेत आणि ते बघण्यासारखे सुद्धा आहेत. आणि इथं छोटं मंदिर आहे, तिथे थोडीफार प्रमाणात जत्रा साजरी करतात. आणि आज पहिल्यांदा असं होतंय की रात्रीचं पासून व्हिडिओ आम्ही सुरू करतोय म्हणून. तर पाहूयात, आता चाललोय आम्ही दोघी जणी तयार झालोय, तिथे गेल्यानंतर कशी देवीची यात्रा साजरी करतात तर पाहूयात. हा, ती गाडी पंक्चर आहे. हे बघा इकडे आमच्या अगोदर लगेच रुद्र आणि ध्रुव तर रेडीच आहेत, लगेच शूज वगैरे घालून आम्ही निघालो मंदिरात. तर ताई मला असं वाटतंय आपल्याला पण मला जाऊ वाटायला लागले तिकडे मळगंगेला.
मी गेलेली, तू नाही गेलेली का?
मी पण गेलेले आहे, आम्ही दोघ जण गेलो होतो हे जेव्हा सुट्टीवर होते तेव्हा. पण आता म्हणजे आज हे जत्रेचं पाहून असं वाटायला लागलंय परत जावा.
अगं पावसाळा आता उन्हाळ्यात पाणी कमी असतं, पण पाऊस असा उघडून थंडीमध्ये गेलं ना तर लय छान असतं.
हो,
वाजू नको ध्रुव, तर पाणी खूप असतं, पाहण्याजोगं असतं निघोजला. तर पाहूयात आपण मध्ये आधी एखादी चक्कर मारूया.
तर निघोजचं कुणी असेल तर नक्की कमेंट करून सांगा की ताई आम्ही निघोजवरून आहोत, कारण की हो हो, कारण की ते रांजण खळगे खूप बघण्यासारखे आहेत, कारण असे कुठंच पाहायला नाही भेटणार आहे की नाही.
आणि पाणी आहे का तिथं देवीच्या मंदिरापाशी रांजण खालग्यामध्ये? हा.
तर चला आता तर आलो तिथं मंदिरामध्ये, अगोदर घेतोय दर्शन आणि मग त्यानंतर जेवण करणार आहे. आणि त्याच्यानंतर इथं आल्यानंतर बायका सांगतात की पालखी वगैरे मिरवायची आहे देवीची. तर हे बघा व्हिडिओ मार्फत तुम्हाला सुद्धा देवीचं दर्शन झालाच असेल. आणि किती छान साडी बिडी किती छान घातली हो की नाही ताई, मस्त घातली.
मला बाई इथून दिसत मळाबाईचं देऊळ, मला बाई इथून दिसत मळाबाईचं देऊळ.
त्यांचे सदान सोलावा चरणा त्यांच्या त्रिविनता पाय.
हळदी कुंकवाच ताट हातात परातव, हळदी कुंकवाच ताट आई राव, हळदी कुंकवाच गबाईची पत्नी.
तर शुभ सकाळ सगळ्यांना. तर आज आहे गुरुवार. तर गुरुवारचा आज तुळशीची पूजा मी काहीतरी स्पेशल करणार आहे, कारण की तुळशीवर रोज इतकं ऊन येतं ना, त्याच्यामुळे ही खूप सुकल्यावानी झाली आहे. तर आज तुळस बहरण्यासाठीच काहीतरी उपाय करणार आहे मी आणि तुमच्यासोबत पण शेअर करणार आहे. जसं की मला आपल्या एका ताईनीच सांगितलं कमेंट करून की ताई असं असं कर म्हणून, तर आपण ती करणार आहे आता. आजचा शुभ रंग आहे पिवळा. तर पिवळ्या रंगाचाच मी ड्रेस सुद्धा घातलेला आहे आणि रांगोळीमध्ये पण तुळशीच्या रांगोळीमध्ये पण पिवळ्या रंगाचा हे समाविष्ट केलेला आहे. आणि आज काही सडा मारला नाही मी पिवळ्या रंगाचा, कारण सड्याचा कलर संपलेला आहे माझ्याकडं, तर आज राहून गेला. तर म्हणलं आता आज तुळशीचं, आज गुरुवार आहे म्हटलं, तर म्हणलं आज तुळशीची स्पेशल पूजा करावी. तर ही तुळशीचं ना एका काकांनी मी मागच्या वेळेस पण सांगितलं होतं की काका सबस्क्रायबरच होते आपले आणि ते घर पाहण्यासाठी आले होते, तर त्यांनी मला सांगितलं होतं की ताई ज्या तुळशीला मंजुळा आलेल्या आहेत ना, तर त्या पूर्ण तुळशीला ठेवत नको जाऊ, त्यांनी काय होतं की तुळशीची वाढ होत नाही, तर त्या चुरगाळून तुळशीच्या खाली म्हणजे मातीमध्ये टाकून द्यायच्या, बुजवायच्या, जेणेकरून जास्तीत जास्त रोपं तुळशीचे उगवतील. तर जास्तीत जास्त तुळशीचे रोपं जर तुळशीमध्ये उगली तर ते शुभ संकेत असतात, कारण की ज्या घरामध्ये जास्तीत जास्त तुळशीचे रोपं आपोआप मनाने उगतात, समजायचं की माता लक्ष्मीची कृपा अशी छान अशी झालेली आहे आणि घरात एकदम भरभराट किंवा धनप्राप्ती होणार आहे. तर मी तर टाकली होती, एक 2-3 दिवस झाले चुरगाळून टाकलेले, अगोदर पण टाकले होते, पण काय होतंय ना याच्यावर ऊनच एवढं येतं ना, आता सकाळचे 8 वाजलेले आहेत, पण तरी पण 8 वाजल्यापासून याच्यावर ऊन एवढं येतंय आणि असं पाणी दिलं ना तुळशीला तर 2 ते 3 तासा म्हणजे एकदम लगेच तुळस सुकती. तर म्हटलं चला आज मग थोडासा असं कीड पडल्यावानी पण झाली तुळशीवर, तर ते उपाय करूयात. तर ही सगळी माती आता मी ढिल्ली करून घेणार आहे, कारण की खूप टाईट झाली आहे, कारण चांगले 8 दिवस झाली या मातीला मी ढिल्लं केलंच नाही. तर तुळशीला जी कीड लागलेली आहे तर ती कीड जाण्यासाठी मी तुळशीमध्ये टाकणार आहे कापूर. तर या कापराचा तर मी एकदम छोटासा भुगा करणार आहे आणि मातीमध्ये सगळा कालून देणार आहे, जेणेकरून जी कीड लागलेली आहे ती 2 दिवसाच्या आत मरून जाईल आणि तुळस एकदम अशी घनदाट आणि हिरवीगार होईल. तर 2 दिवसानंतर मी तुम्हाला रिझल्ट त्याच्यामध्ये 2 दिवसानंतर तुम्हाला रिझल्ट तर मी दाखवीनच.
पहा, कापराच्या अशा पद्धतीचा मी भुगा करून घेतलाय आणि आता सगळा हा मी तुळशीमध्ये सगळ्या मातीमध्ये मिक्स करणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं आज तुळशीची स्पेशल पूजा म्हणजे आज गुरुवार आहे, त्याच्यामुळे तुळशीला मी दूध वाहणार आहे, कच्चं दूध. तर याने काय होतं ना की घरामध्ये भरभराट येते आणि धनप्राप्तीचा लाभ होतो. त्याच्यामुळे दर गुरुवारी कच्चं दूध तुळशीला वाहायचं आणि तर मग तुळशीची पूजा करायची. तर इथं आणि तुळशीला पाणी घालताना कधी पण आहे ना एका मंत्राचा जप करायचा लक्ष्मी मातेचा, तर तो असा की ओम महालक्ष्मी नमो नमः, श्री विष्णुप्रियाय नमो नमः, ओम धनप्रदाय नमो नमः, ओम विश्वजननी नमो नमः, असा मंत्राचा जप करायचा 2 ते 3 वेळेस.
तर गेल्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं की तुळशीला कच्चं दूध आम्ही दर गुरुवारी वाहतो. तर एका ताईची कमेंट आली की दुधाने तुळस जळत तर नाही. तर मी आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की इतकं दूध आपल्याला नाही व्हायचं, अगदी 1 ते 1.5 चमचा किंवा 2 चमचे एवढंच व्हायचं आहे, त्यापेक्षा जास्त नाही.
तर इथं छान अशी मस्त माझी तुळशीची पूजा इथं झालेली आहे बघा.
आणि त्यानंतर एक कमेंट आली ती आमच्या ज्या लॉनमधल्या चेअर आहेत, चेअर आणि एक टेबल, तर ते तुम्ही कुठनं घेतले असं एका ताईने विचारलं होतं. 2-3 वेळा त्यांची कमेंट आली ती. तर ते आम्ही ॲमेझॉनवरनं ऑनलाईन मागवलेलं आहे ताई. तुम्ही तिथं गार्डन चेअर्स म्हणून सर्च केलं तर तुम्हाला तिथे भरपूर व्हरायटी पाहायला मिळतील. तर हा सेट आमचा आहे ना, आम्हाला डिस्काउंट करून 7,500मध्ये बसला होता, 4 चेअर आणि एक टेबलचा. तर चांगला आहे आउटडोअर, पावसामध्ये उन्हामध्ये काहीही होत नाही. आता आणलेला जवळजवळ 6 महिने झाले आणि तसा तो आमच्या लॉनमध्येच ठेवलेला आहे, पण कलर वगैरे काहीही उडालेला नाही. आणि जे वायरिंगचं आहे त्याला वायर आहे प्लास्टिकची, म्हणजे क्वालिटी वाईज चांगलं बेस्ट आहे. तर इथं गुरुवारची पूजा चाललेली आहे, हळदीचं लेपन वगैरे झालं आणि गॅसची सुद्धा आता पूजा करत आहोत. तर बऱ्याच मैत्रिणींना माहिती असेल की गुरुवारी गॅसची पूजा का करतात, पण ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी सांगते की आपल्या किचनमध्ये अन्नपूर्णे मातेचा सहवास असतो, त्यामुळं दर गुरुवारी अशी ही पूजा किचन वाट्याची किंवा मग गॅसची म्हणा केली जाते. आणि काही नाही, सिंपल थोडीशी अक्षदा टाकून हळदी कुंकू, एखादं फूल आणि एक दिवा लावायचा. तर हे दर गुरुवारी केल्याच्या नंतर घरामध्ये अन्नधान्य असं भरभराटीत असं मानलं जातं. तर जसं की आता मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत, समर व्हॅकेशन स्टार्ट झालेलं आहे आणि त्याचबरोबर घरातली कामंसुद्धा वाढलेली आहेत. तर मुलं घरी असले की काम डबल होतं, असं घर आवरलं की असं मुलं परत खराब करतात. तर आता महिनाभर रुटीन थोडंसं चेंज होणार आहे, रुटीनमध्ये आणखी थोडीशी कामाची भर पडणार आहे. आणि इथं पाहू शकता बेडशीटसुद्धा आता म्हणजे 2-3 दिवसाआड चेंज करावी लागती, मुलं यावरती नाचतात, खराब पाय वगैरे घेऊन येतात, सगळीकडे फिरतात. तर मग मॅट्रेस थोड्याशा जाड असल्यामुळं काय होतं, हात व्यवस्थित पोहोचत नाही खालपर्यंत. तर असा कंगव्याचा उपयोग करून त्यामध्ये बेडशीट आम्ही व्यवस्थित अशी घालून घेत असतो खालच्या साईडनी, जेणेकरून काय होतं कितीही उड्या मारल्या तरी बेडशीट म्हणजे गोळा होत नाही, अगदी टाईट फिट अशी आपल्या बेडवरती बसते. तरी कंगव्याची ट्रिक खूप छान आहे, बऱ्याच दिवसापासून आम्ही हीच यूज करतो आणि अगदी फिनिशिंगने आपली बेडशीट बेडवरती बसते. आणि आता उन्हाळा सुरू झाला की तसंच घरामध्ये मुंग्या, माशा किंवा मग वेगवेगळ्या प्रकारचे किडे असं दिसायला भेटतं. आपण कितीही स्वच्छता ठेवली तरीही निघतातच. काळ्या मुंग्या शक्यतो जास्त दिसायला मिळतात बाथरूममध्ये वगैरे. तर बाथरूममध्ये थंड ठिकाण असतं पाण्याचं, त्यामुळे मुंग्या शक्यतो बाथरूममध्ये आणि किचनमध्ये जास्त निघतात. तर जसं की एक सॉल्युशन अगोदर आम्ही बनवत होतो व्हिनेगरचं, पण आता जसं उन्हाळा वाढला तसं मुंग्या आणि माशांचं प्रमाणसुद्धा खूप वाढलं आहे. त्यामुळे ते व्हिनेगरच्या सॉल्युशनला काय त्या म्हणजे दाद देत नाही येतं. असं जरी व्हिनेगरचा स्प्रे मारून पुसून घेतलं तरी घंटा 2 घंटे माशा मुंग्या दिसत नाही आणि त्यानंतर पुन्हा दिसतात. तर आज मी एक आहे ना स्ट्रॉंग असं सॉल्युशन बनवत आहे, जे की हे मी 2-3 दिवसापूर्वीसुद्धा ट्राय केलं होतं आणि खूप छान असा याचा रिझल्ट आला. मुंग्या माशा दिसला नाही घरामध्ये. तर एक 10-15 लवंग घेतलेलं आहेत आणि कापूर घेतला आहे. तर कापराच्या सुद्धा एक 10-15 वड्या मी घेतल्या होत्या. तर छान असं मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं आहे, पाण्यामध्ये टाकलं, त्यानंतर एक चमचाभर मीठ यामध्ये ॲड केलेलं आहे आणि छान असं हे ढवळून घेतलं. आणि मेन म्हणजे आपण हे सगळीकडं मारू शकतो, आपल्या किचनमध्ये मारू शकतो, डायनिंग टेबलवर मारू शकतो, कारण का यामध्ये आपण सगळे खायचेच पदार्थ ॲड केलेले आहेत. त्यामुळं भिण्याचं काहीही कारण नाही आहे. कुठे जरी हा स्प्रे मारला तर काहीही होणार नाही. मिठाने म्हणजे घरातली जी नकारात्मक शक्ती असते ती जाते आणि जर्मसुद्धा मरतात. तर मी हे गाळून घेत आहे. गाळून का, कारण जी स्प्रे बॉटल आहे तिचे जे छिद्र आहेत ना ते खूप छोटे छोटे आहेत. तर जर काही अडकलं तर त्यातून व्यवस्थित असं आपलं सॉल्युशन बाहेर स्प्रे होणार नाही. त्यामुळे मी इथे हे गाळणीने गाळून घेत आहे आणि मग गाळून घेतल्याच्या नंतर हे मी स्प्रे बॉटलमध्ये सोडणार आहे. तर इथे आपलं हे सॉल्युशन तयार झालेलं आहे आणि जिथे जिथे आपल्याला मुंग्या माशांचा जास्त सहवास वाटतो तिथे आपल्याला हे मारून घ्यायचं आहे. अगदी सगळीकडे ज्या वायरी असतात मिक्सरच्या म्हणा किंवा मग आपले जे पण किचनचे उपकरणं आहेत त्यावरती ह्या वायरींवरती वगैरे मुंग्या माशा चिलटा असे जास्त दिसून येतात. तर मी सगळीकडेच असं मारून घेतलं आहे. अगदी डायनिंग टेबलवरती सुद्धा मी हे मारलं. तर ह्या माशा पाहिल्या ना खूप चिडचिड होते, खूप राग येतो आणि खूप घाण सुद्धा वाटतं माशा कुठेही बसलेल्या पाहून. तर आज मला ना खूप रागच आला, मी सगळीकडं मारून घेतलं, म्हटलं पाहता येईल काय होईल ते, कारण सगळे खायचेच पदार्थ आहेत त्यामुळे भ्यायचं काही कारणच नाही आहे. तर मी अगदी फ्रीज भिंती काहीच सोडल्या नाही हे मारायचं, कारण खाली हॉल आणि किचनमध्ये ना जास्त माशा दिसतात, बेडरूममध्ये वगैरे काही जास्त दिसत नाहीत. तर सगळीकडं हे स्प्रे मी व्यवस्थित असं मारून घेतला. अगदी जे वायर वगैरे असे आहेत मायक्रोवेव्हच्या म्हणा मिक्सरच्या म्हणा त्यावरती सुद्धा मी मारून घेतला आणि नंतर एक नॉर्मल असा कपडा घेतला आणि त्याने मी पुसून घेतलं. तर कापराचा आणि लवंगाचा वास खूप स्ट्रॉंग असतो, तर हे पुसल्यानंतरही ना याचा म्हणजे चांगला दिवसभर असा वास टिकून राहिल्यामुळे माशा आणि मुंग्या नक्कीच कमी येतात. तर मला 2-3 दिवसापासून अनुभव आलेला आहे. तर मी डेली सकाळी काम आवरल्याच्या नंतर आहे ना हे असं सगळीकडं स्प्रे करून पुसून घेत असते आणि त्यानंतर तेच सॉल्युशन मी पोछाची जी बकेट आहे ना ज्यावेळेस मी घरातल्या फरशा पुसते त्यामध्ये 2 चमचे टाकत असते. तर हे सॉल्युशन असं भरपूर क्वांटिटीमध्ये जर बनवून ठेवलं आणि थोडं थोडं यूज केलं रोज फरशी पुसताना म्हणा किंवा मग असं काम आवरल्याच्या नंतर सगळीकडे स्प्रे करून पुसून, तर नक्कीच माशा येणार नाहीत, कारण याचा वास खूप स्ट्रॉंग आहे. पण फक्त हे रोज केलं पाहिजे. थोड्या प्रमाणात तर माशा आता उन्हाळा आहे तर दिसतीलच, पण बऱ्याच प्रमाणात कमी होतात. मी 2-3 दिवसापासून केलं आहे तर छान असा अनुभव आला आहे.
त्यानंतरची आजची वेट लॉस रेसिपी आहे उपमा. तर मी इथं थोडंसं तूप टाकून घेतलं 1 ते 1.5 चमचा आणि त्यामध्ये मी बारीक रवा घेतलेला आहे 2 वाट्या. तर असा छान असा आपल्याला रवा इथं भाजून घ्यायचा आहे. तर वेट लॉसला इफेक्टिव्ह ऑलिव्ह ऑइलसुद्धा आहे, पण ते थोडंसं कॉस्टली असतं, त्याच्यामुळे सगळेच त्याला परचेस करू शकत नाही. तर थोड्या प्रमाणात तेल खाल्लेलं कधीही चांगलंच. त्यानंतर मस्टर्ड ऑइलसुद्धा तुम्ही वापरू शकता वेट लॉसमध्ये. रिफाईंड ऑइल शक्यतो टाळायचंच, पण आपल्याला ऑप्शनच नसतं दुसरं काही, त्यामुळे आपण रिफाईंड ऑइल यूज करतोच. तर थोड्या प्रमाणात घेतल्याच्यानंतर जितकं होईल तितकं आपल्याला टाळून घ्यायचं. तर इथं पुन्हा थोडंसं 1 चमचा मी तूप घातलं आहे. त्यानंतर जिरी आणि मोहरीचा फोडणी घातलेली आहे. त्यानंतर इथं कांदा घातला 1 वाटी बारीक चिरलेला. तर कांद्याला हलकासा रंग आला की त्यामध्ये लगेच मी हिरवी मिरची आणि बाकीचं जे पण टोमॅटो वगैरे सगळं टाकून घेतलेलं आहे. तर उपमा बनवणं खूप सोपं आहे, कुणीही बनवू शकतं. फक्त पाण्याचं आणि रव्याचं प्रमाण व्यवस्थित असं पाहिजे. तर आपल्याला काय करायचं आहे की जितका रवा घेतला त्याच्या तिप्पट पाणी आपल्याला वापरायचं, जेणेकरून आपला उपमा एकदम सॉफ्ट, लुसलुशीत आणि परफेक्ट होईल. तर ही उपमा रेसिपीसुद्धा आपण लंच म्हणा किंवा ब्रेकफास्ट म्हणा किंवा डिनर म्हणा, वेट लॉस जर्नीमध्ये कधीही खाऊ शकतो. आणि ज्यांना अगदी झटपट वजन कमी करायचं आहे ते इंटरमिटिंग फास्टिंगसुद्धा करू शकतात. इंटरमिटिंग फास्टिंग जगभरात दुनियाभरात प्रसिद्ध आहे वेट लॉससाठी. तर इंटरमिटिंग फास्टिंग काय आहे की तो 16 घंट्याचा उपवास असतो. तर तो कसा, तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्याबद्दल सगळी डिटेल्स देईल. तर यामध्ये मी पुन्हा रॉक सॉल्ट ॲड केलेला आहे आणि हे पाणी उकळताच यामध्ये मी सगळा रवा ॲड करणार आहे. तर छान असा आपला उपमा इथं तयार झालेला आहे. भरपूर अशी कोथिंबीर यावरती मी टाकली आणि हे आपण आता सांबार बरोबर मी सर्व करणार आहे. तर मस्त असा लुसलुशीत अगदी मोकळा.
तर आमचं आज सगळं काम आवरलंय आणि आता आज आहे आमचा बेत पोह्याचे कुरकुरे बनवण्याचा.
कारण उन्हाळी काम सगळ्यांचं सुरू झालंय, आमचं पण बरंचसं झालंय, पण थोडं थोडं आता काय काय अजून राहिलंय बनवायचं. तर आम्ही आज बनवत आहोत पोह्याचे कुरकुरे. तर मागच्या वर्षी 2 डबे भर बनवले होते, ते संपले आणि म्हणजे थोडेसे आहेत आणखी. तर मग म्हटलं चला आता आज बनवूया. तर एक हप्त्यापासून चाललं होतं बनवायचे बनवायचे. तर पोहे आणि बटाट्याचे कुरकुरे तर कसे बनवायचे पाहूया.
तर आम्ही ना काय करत असतो की जसा टाइम भेटेल तसं थोडं थोडं करत असतो आणि आज जर का थोडे करणार आणि परत थोडेसे करणार, असं थोडं थोडं करून करणार. आणि आमचा ध्रुवा इकडं बसलाय, बिस्किट खातोय आणि माझ्याशी भांडतोय. मला म्हणतोय की तू मार्केटमध्ये जाती आणि मला नेत नाही, मला पण घेऊन जा, मला आजीपाशी कमून ठेवती होय ना? हा, आता नाही ना तुला? हा, सिम्बा जांभळ्यावर जांभळ्या देतोय.
तो जांभळा देऊ राहिला आणि हा सारखा त्याला बघा, त्याला झोप आली आहे, डोळे ते बघा असं एवढा हातात धरलाय तर त्याचे डोळे उघडा गधड्याचे आणि हाताला घेऊन पळतोय. ठेवते त्याला डायनिंग चेअरवर, ठेव पटकन. तर इथं वाटीने मी पोहे मोजते आता.
आता 1 किलोचं पॅकेट होतं आमचं, पण आपल्याला पाण्यामुळं वाट्यानीच मोजावं लागेल.
साधारण 3 वाट्या पोहे इथं घेतलेले आहेत मी. आणि वाटी म्हणजे खूप मोठ्या साईजची वाटी आहे ही, पाहू शकता. हे पहा, भरपूर असे कुरकुरे यामध्ये होणार आहेत. आणि त्याला 1 किलो बटाटा घेतलेला आहे, 1.5 किलो घेतला तरी चालेल. बटाट्याचं आणि पोह्याचं प्रमाण थोडं जास्त कमी झालं तरी चालतं यामध्ये. तर इथं 3 वाट्या पोह्याला मी इथं 6 वाट्या पाणी घेत आहे. 5वी वाटी. तर हे पाणी आता कडक असं गॅसवरती गरम करून घेणार.
तर थोडं थोडं पाणी ॲड करत आपल्याला हे अगदी व्यवस्थित असं पीठ तयार करून घ्यायचं आहे.
त्यानंतर हे जे पोहे आहेत हे सगळे मिक्सरला फिरवून घेणार आहे, म्हणजे याचा रवा करून घेणार आहे बारीक थोडक्यात.
याच्यामध्ये गाठी अजिबात नाही राहिल्या पाहिजे याची काळजी घ्यायची.
या पद्धतीच्या पोह्याचा रवा करून घ्यायचा आपल्याला.
आणि पोहे ही एक अशी गोष्ट आहे ना की जितकं पाणी आपण यामध्ये टाकू तितकं ते पाणी शोषून घेतात.
तर इथं पाणी छान कडक झालंय आणि आता हे सगळं पाणी मी पोह्यामध्ये टाकते. तर ना दिसताना असं दिसतं की पोह्याची म्हणजे आपण जो रवा केला होता तो खूप कमी आहे आणि पाणी खूप जास्त घेतले, पण जसं जसं यामध्ये पाणी आपण ऍड करू ना तसं तसं पोहे ना पूर्ण पाणी असं शोषून घेतात. तर खूप सारं पाणी मी यामध्ये ऍड केलंय आणि थोडंसं ठेवलंय, ते आपण नंतर ऍड करणार आहोत, कारण हे 5 ते 10 मिनिटं आपल्याला झाकून ठेवायचं. आणि झाकून ठेवल्याच्या नंतर सुद्धा हे खूप असं दाटतं आटतं, त्यामुळे मी थोडंसं गरम पाणी शिल्लक ठेवलंय त्या 6 वाट्यांमधलंच, आणि ते पाणी आता नंतर टाकणार आहे मी. तर याला आता 5 ते 10 मिनिटं असं झाकून ठेवायचं भिजायला. 10 मिनिटं झाले आणि पोह्याचं मिश्रण अगदी असं दाटलंय, पूर्ण घट्ट झालंय. आता हे जे उरलेलं गरम पाणी होतं ना ते सुद्धा मी ऍड करणार आहे यामध्ये. जितकं पाणी यामध्ये आपण टाकत जाऊ ना ते तितकं म्हणजे हे होत चालतं, घट्ट होत चालतं. आणि याला हाताने आता व्यवस्थित मळून घेणार आहे. यामध्ये गाठी वगैरे नाही राहिल्या पाहिजे, जेणेकरून आपण जेव्हा ह्याचे कुरकुरे बनवू त्यावेळेस ते अडकणार नाही. आणि यामध्ये सगळा आता हा किसलेला बटाटा टाकते मी. यामध्ये टाकते चवीनुसार मीठ. त्यानंतर यामध्ये मी करणार आहे काळी मिरची पावडर ॲड. यामध्ये हिरवी मिरची सुद्धा टाकली तरीही चालेल, हिरवी मिरची, लसूण, पण इथं मुलांसाठी बनवतोय त्यामुळे मी इथं काळी मिरची ॲड केली थोडीशी. आणि त्यानंतर 1 ते 1.5 चमचा यामध्ये मी पापड खार टाकत आहे. आणि व्यवस्थित असं हे सगळं मिश्रण आहे ना, मीठ मिरची टाकल्याच्या नंतर एकजीव करून घ्यायचं छान असं. आपल्याला तिथं कुरकुरे करायचे.
आई, इथं पाणी का म्हणून टाकायचंय?
हे ना कुरकुरे चिटकाव नाही म्हणून.
मग कुरकुरे
चिटकाव नाही म्हणून याच्यावर पान टाकलं साडीवर, तर चांगलं भरवून झालंय. आणि काम आवरल्याच्या नंतर आम्ही घेतलंय करायला, कारण काय होतं माहिती का, निवांत केलं ना की मग ते काही वाटत नाही. सकाळी गडबडी गडबडीमध्ये असे उन्हाळी काम करत सकाळीच करायला पाहिजे, पण आम्ही असंच करत असतो, निवांत करतो जरा दम्मानी, मग मूड येतो.
मग आमची खूप लाईट वेट बाज आहे, अगदी एका हातामध्ये सुद्धा कोणी उचलू शकत अशी. सावलीत बसून मस्त करायचं आणि बाज उचलून उन्हाला ठेवायची. बनवून घेतली होती आम्ही, खूप हलकी आहे, म्हणजे एकटं सुद्धा माणूस याला एका हातात उचलून एवढी हलकी ही बाज.
तर हे असे उन्हाळी कामासाठी स्पेशल बनवून घेतली होती. आणि असं पण म्हणलं मग कधी आता एवढे झाडे आहे, झाडाखाली कधी उन्हाळ्यात टाकली तर मस्त झोप येते गाढ.
केकचे पायपिंग बॅग घेतल्यात आम्ही, सोऱ्याने नाही करणार, सोऱ्याने दाबायला आणि ते लय हात दुखतो, त्याच्यामुळे डायरेक्ट केकचे पायपिंग बॅग घेतल्यात. आता मी कट करते आणि केकचेच नोझल घेतले तर डिझाईन येण्यासाठी डायरेक्ट त्याच्यामध्ये घालून पण करू शकतो, पण मला असं वाटतं की नोझलने ट्राय करून पाहावा, जेणेकरून ना तळल्यानंतर ते दिसायला थोडंसं छान दिसेल, जसे मार्केटमधले कुरकुरे असतात ना तसे. तर हे N1 मधलं छोटं नोझल घेतले. तर काही मैत्रिणींच्या अशा कमेंट्स येतात की स्वाती जेवण बनवते की नाही, स्वाती बिलकुल किचन मध्ये दिसत नाही, किंवा मग स्वाती स्वयंपाक करतच नाही. तर तसं नाहीये, स्वाती स्वयंपाक करते संध्याकाळचा, आणि काही काही अशा स्पेशल डिश आहेत की त्या खूप छान अशा करते. स्वाती बनवून दाखव एखाद्या वेळेस तू.
नक्की दाखवल बनवून. पण काय होतं ना, एक म्हण आहे ना, ज्याचं काम त्यांनी करावं. आणि म्हणजे मेन म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे आमचा जंगल विला एवढा मोठा आहे आणि या काम करायला टाइम खूप लागतो. आणि ताईला स्वयंपाकाचा मेन म्हणजे स्पीड भरपूर आहे. तसं जिथं ताई अर्धा अर्धा पाऊण तासामध्ये स्वयंपाक सगळा संपून टाकते ना, तिथं मला 1-1.5 तास लागतो. मग त्याऐवजी मला माझे बाहेरचे काम तेवढ्या वेळेत माझी कामं सगळी होऊन जातात.
त्याच्यामुळे मग
तर असं नाही मी स्वयंपाक येत नाही असं नाही, आता सोबत होते तर
हा खूप चांगला स्वयंपाक करते ती. काही जंगल विला रेसिपीज मध्ये पण भरपूर अशा म्हणजे जंगल विला रेसिपीज मध्ये पण एक दोन कमेंट्स आलत्या की ताई स्वाती तू ताईला काहीतरी बनवून घाल. तर संध्याकाळचा स्वयंपाक तिच्याकडेच असतो, म्हणजे एवढ्यात तर तीच करते, जसा उन्हाळा लागलाय तसं मुलांचा अभ्यास घेऊपर्यंत, नाहीतर मग त्याच्या अगोदर मीच करायचे, पण संध्याकाळचं एवढं तीच करत असते मग, कारण ध्रुव तिचं ऐकत नाही. मग माझ्यापाशी बसला अभ्यासाला की मग मी 1-1.5 घंटा त्यांचा अभ्यास घेऊस तर तिचा स्वयंपाक होत असतो. तर हे बघा, आणि हे वाळल्याच्या नंतर नक्कीच तुम्हाला तळून दाखवू की हे कसे झाले, पण खूप सुंदर होतात, छान लागतात, मुलं फार आवडीने खातात हे कुरकुरे. बाहेरचं देण्यापेक्षा तर असं बनवून दिलेलं नक्कीच चांगलं कधीही. आता आपण पाहूयात की कालचा जो आपला, चला आपण एकमेकांना काहीतरी शिकूयात, यामध्ये कालचा जो आपला टॉपिक होता डोळ्यांची ॲलर्जी, तर त्यावरती काही उपाय सांगितलेले आहेत, तर पाहूयात कोणते उपाय आलेले आहेत.
तर सुलोचना पाटील या ताईंनी आपल्याला एक सोल्युशन सांगितलेले आहे. तर
काकडी असते, काकडीचे काप आणि बटाट्याचे काप रोज झोपताना डोळ्यावरती ठेवायचे, थंड फ्रीजमध्ये ठेवून बाहेर काढले तरी चालतील आणि असं रोज केलं तरी चालेल. त्यांचं असं म्हणणं आहे की त्या रोज करतात.
10 मिनिटं ठेवायचं ते डोळ्यांवर आणि रोज केला तर तेव्हा त्यांनी स्वतः त्यांचा एक्सपिरियन्स सांगितलाय की त्यांचा बऱ्यापैकी त्रास कमी झालाय म्हणून.
आणि गुलाबजलनी सुद्धा कॉटनच्या सहाय्याने डोळे क्लीन करायचे, तर त्यांनी असं सांगितलंय. दुसरं पाहूयात आता दुसरी कमेंट काय सांगितलंय, दुसरा उपाय आपल्याला डोळ्यांच्या ॲलर्जीसाठी.
तर दुसरं आहे प्रियंका गोडसे या ताईंनी सांगितलेलं आहे, स्टीम घेणे हा धुळीच्या ॲलर्जीवर उपचार करण्याचा आणखी एक मार्ग आहे. म्हणजे स्टीम घ्यायला सांगतात तिथे. हे करण्यासाठी एका मोठ्या भांड्यात थोडे गरम पाणी घ्या आणि त्यातून सोडलेल्या वाफेवर वाफवा. म्हणजे वाफ योग्य प्रकारे श्वास घेण्यासाठी टॉवेलने आपले डोके झाकून घ्या. हे किमान 10 मिनिटं करा.
जशी आपण सर्दी झाल्याच्या नंतर स्टीम घेतो तसंच करायचंय आपल्याला, असं त्या सांगता येतं. टॉवेलने डोकं झाकून वाफ घ्यायची.
तर आता हे दोन उपाय झाले घरगुती, आणि जर यांनी फरक नाही पडला तर आता हे डायरेक्ट आपल्याला ड्रॉप दिलंय. तिसरा उपाय आहे संगीता शिरकर या ताईंनी सांगितलाय. तर हॅलो भारती, माझी वहिनी I surgeon आहे आणि मलाही तुझ्यासारखाच प्रॉब्लेम आहे डोळ्यांचा. डोळ्याला हिची होणे, खाज येणे, डोळे ड्राय पडणे. त्यांच्यावर तिने मला ऑलोपार्ट मॅक्स आणि सॉफ्ट ड्रॉप हे 2 ड्रॉप मी स्वतः वापरलेले आहेत. मला 90% आराम पडलेला आहे. हो, 15 वर्ष ती प्रॅक्टिस करत आहे मुंबईमध्ये. तुला हवे असल्यास वापरून बघ. म्हणजे यांनी डोळ्याचा ड्रॉप सजेस्ट केलेला आहे. तर
ओलोपार्ट मॅक्स आणि सॉफ्ट ड्रॉप हे दोन ड्रॉप त्यांनी सजेस्ट केलेले आहे. आणि त्यांची जी वहिनी आहे त्यांचं सांगणं आहे की I surgeon आहे ती.
ताईला तर डोळ्यांच्या खाजेची वगैरे ॲलर्जी होतीच, तर आता आम्ही सुद्धा हे दोन उपचार नक्कीच ट्राय करून पाहू. आणि जर नाहीच
म्हणजे बर्फानी वगैरे, मी बर्फाचं पण आलेलं आहे बरंच यामध्ये, बर्फानी मसाज करायची किंवा थंड पाणी डोळ्यांवर मारायचं, वारंवार तोंड धुवायचं, तर असं बरंच काय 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 सांगितलेलं आहे. तर बर्फानी तर आमची दिवसाड म्हणा अशी मसाज होतेच चेहऱ्याची. पण हे दोन उपयोग मी ट्राय करून नक्कीच पाहणार आहे, काकडीचा आणि बटाट्याचं,
आणि तुम्हाला जरी कुणाला त्रास असेल तर तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून पहा.
कारण ते नॅचरल आहे काकडी बटाटा, त्यांनी काय आपल्याला साईड इफेक्ट होणार नाही. दुसरं काही करूच तर ते नॅचरल जर आपण केलेलं चांगलं राहील. कालचं आपलं जे कोडं विचारलं होतं कोणतं फळ आहे आपण ते न धुता खाऊ शकतो, तर त्याचं उत्तर आहे केळी. तर बरेच असे आन्सर दिलेत वेगळे वेगळे, जेन्युअली ते बरोबर आहे. कुणी डाळिंब दिलं, कुणी फणस दिलं, कुणी सीताफळ दिलं, तर ते सुद्धा करेक्टच आहे. पण आम्ही जे हे केलं होतं त्याचं उत्तर आहे केळी. आणि आता आपण पाहूयात की आपला आजचा प्रश्न काय आहे तो. तर अशी कोणती जागा आहे जिथे रस्ता आहे पण गाडी नाही,
आणि जंगल आहे पण झाडी नाही
आणि शहर आहे पण तर ओळखा पाहू काय.
पाणी नाही?
तर याचा आन्सर पटपट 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 कमेंट बॉक्समध्ये लिहा. तर हे झालं आजचं आपलं कॉम्पिटिशनचा कोड. त्यानंतर आपण पाहूयात की आजचा टॉपिक काय आहे. चला एकमेकांना शिकूयात. तर जसे जसे तुमच्या कमेंट्स येत आहेत त्यावरच आम्ही टॉपिक सिलेक्ट करतोय. तर आजचा आपला टॉपिक आहे फंगल इन्फेक्शन. बऱ्याच लोकांना आजकाल त्याचा भरपूर असा त्रास होत आहे. तर म्हणजे त्या रिलेटेड बऱ्याच दिवसाचे कमेंट्स येत आहेत की फंगल इन्फेक्शन बद्दल काही घरगुती उपाय असले तर सांगा, कारण टॅबलेट
कारण की हो टॅबलेट खाऊन पण आणि 3-3 4-4 वर्ष, म्हणजे एका ताईची कमेंट आली की ताई मी इतकी परेशान झाले, एक 4 ते 5 वर्ष झाले पण डेली मला क्रीम किंवा माझ्या टॅबलेट चालू आहेत, पण माझं काही फंगल इन्फेक्शनचा नायनाट होत नाही. पण याच्यावर जर कुणाला काही माहिती असली तर प्लीज कमेंट करून सांगा की आपण बाकीच्यांसोबत पण आपण ती गोष्ट शेअर करू.
आणि जो आपण उपक्रम राबवलेला आहे खरंच ना त्याचा म्हणजे बऱ्याच लोकांना फायदा होतोय. तुम्ही कमेंट सुद्धा वाचू शकता खाली की आपण कालच्या व्हिडिओमध्ये जे पाहिलं, तर दुसऱ्या दिवसाच्या व्हिडिओमध्ये काही काही सांगतात की तर आम्ही करून पाहिलं, खरंच छान असा आम्हाला रिझल्ट जाणवला.
तर इथे पाहू शकता कुरकुरीत आणि छान भन्नाट लागणारी कोथिंबीर वडी बनवलेली आहे आणि ही बनलेली आहे आज जंगल विलाज रेसिपीजमध्ये.
तर खरंच आनंदाची गोष्ट आहे ही.
तर ज्यांना कोथिंबीर वडी खायला आवडते त्यांनी जंगल विला रेसिपीजला नक्कीच व्हिजिट करा.
जर तुमच्या थ्रू लोकांचा कुणाचा तरी थोडासा त्रास कमी होत असला
हो, एकाच तरी झाला ना तरी पण म्हणजे आपलं काहीतरी सार्थक झालं असंच आहे.
लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कॉमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे. नक्की तिथे जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या गावठी पद्धतीच्या रेसिपीज पाहायला मिळतील.
हात कट करून मी. तर कुणाला काही माहिती असेल फंगल इन्फेक्शन बद्दल तर नक्कीच सांगा. तर हा होता आजचा व्हिडिओ,
कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
चला तर मग भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.